हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 15 नोव्हेंबर 2024, शालिवान शके 1946 संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण ऋतू हेमंत, मास कार्तिक, पक्ष शुक्ल. मित्रांनो, रात्री 3 वाजेनंतर कृष्ण पक्षाला सुरुवात होईल. मित्रांनो, तिथी मित्रांनो आजची पौर्णिमा तिथी आहे. मध्यरात्रीनंतर 2 वाजून 59 मिनिटानंतर अर्थात 3 वाजेपासून प्रतिपदा तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो भरणी नक्षत्र आहे. रात्री 9 वाजून 55 मिनिटानंतर कृतिका नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो व्यतिपात योग आहे. सकाळी 7:30 वाजल्यानंतर वरियान योगाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री 3 वाजून 33 मिनिटानंतर परिक योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. सायंकाळी 4 वाजून 38 मिनिटानंतर भवकरणाला सुरुवात होईल. तर उत्तर रात्री 2 वाजून 59 मिनिटानंतर अर्थात 3 वाजल्यानंतर 3 वाजल्यापासून बालवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य तूळ राशीत असेल, चंद्र मेष राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे सूर्योदय सकाळी 6 वाजून 47 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 5 वाजून 59 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पाळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमानस्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिण आयने हेमंत ऋतू कार्तिक मासे शुक्ल पक्षे शुक्रवार वासरे भरणी नक्षत्रे व्यतिपात योगे विष्टी करणे पौर्णिमा शुभतीत वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 7:30 वाजेपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधींचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुलभ बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेत दिनांक 17, 23, 26 आणि 27. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलेत दिनांक 19 आणि 20. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 17, 20, 25 आणि 27. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 20, 21 आणि 27. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 17, 20, 21, 25 आणि 27. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त माघ मासाशिवाय नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिनांक 17, 22, 23, 25, 26 आणि 27. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिनांक 21, 25 आणि 27. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिनांक 20, 22 आणि 23. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर या मासात आपण करू शकणार नाही, कारण मुहूर्त नाहीत मित्रांनो. पुढील मासामध्ये आपल्याला ते शक्यता आहे मिळण्याची. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपा ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या धार्मिक विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही आणि धार्मिक विधीचा पूर्णपणे फायदा आपल्याला मिळेल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्यासाठी मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुळात मुहूर्त नसल्यामुळे त्यामध्ये काहीतरी कमतरता असल्यामुळे आपल्याला त्याचे पूर्णपणे फळ प्राप्त होणार नाही आणि होऊ शकते की विधीमध्ये पण काही बाधा येण्याची शक्यता आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही आहे मित्रांनो, कारण भद्रा योग सुरू आहे. दिनविशेष मित्रांनो, त्रिपुरारी पौर्णिमा आहे. हा भगवान शिवाच्या आणि कार्तिक स्वामीच्या चरणी अर्पण करण्यासारखा हा दिवस आहे किंवा पौर्णिमा तिथी आहे मित्रांनो, कारण या दिवशीचा भगवान शिवाने त्रिपुरासुराचा वध केला होता मित्रांनो. तारकासुराचा वध यांनी कार्तिक स्वामींनी केलेला मित्रांनो. त्यामुळे पूर्ण देव ऋषीमुनींच्या हा फार मोठा उत्सव आहे मित्रांनो. याला देवदिवाळी देखील म्हटलेले आहे, कारण या हर्षोल्लासाने सर्वत्र दीपोत्सव केला गेला होता मित्रांनो. पौर्णिमा श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. जर या तिथीवर आपले कोणी पूर्वज आपल्याला सोडून गेले असेल तर त्यांच्या नावे आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे मित्रांनो. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, विधिवत करा, अपराह्न काळामध्ये करा मित्रांनो. तेव्हाच आपली सेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल, त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुलभ बनेल मित्रांनो. मित्रांनो, आज शाळीग्राम व तुळशी विवाहासाठी शेवटचा गोरज मुहूर्त आहे, कारण यानंतर आपल्याला ते लावता येणार, कारण यावर्षीचा हा शेवटचा गोरज मुहूर्त आहे. यानंतर आपल्याला असा विवाह भगवान विष्णू आणि तुळशी संबंधी लावता येणार नाही मित्रांनो. हा विधी आपण पंडिताच्या माध्यमातून केल्यास उत्तम राहील मित्रांनो. सर्व सोपस्कार व्यवस्थितरित्या पार पाडले जातील मित्रांनो. सायंकाळी 4:38 पर्यंत भद्रा योग आहे मित्रांनो, आपणास मी आताच सांगितलं. कार्तिक स्वामी दर्शन आज रात्री 10 ते पहाटे 3 वाजेपर्यंत आहे. जर आपल्याला शक्य असेल तर घेऊ शकता. आपल्या ताब्यामध्ये जर मंदिर असेल जवळचे कार्तिक स्वामीचे, निदान तासभर तरी आपल्याला या पूजेसाठी लागणार आहे, कारण कार्तिक स्वामीच्या जागृत प्राणप्रतिष्ठित अशा जागृत मूर्तीचे दर्शन आपल्याला घ्यायचे. फोटो वगैरे मांडून, सुपाऱ्या मांडून आपल्याला दर्शन घ्यायचे नाही मित्रांनो. घरच्या घरी दर्शन घ्यायचे नाही, कारण दर्शनासाठी जे स्वामींनी भाकीत वर्तवलेलं आहे ते आपल्याला लागू व्हायला नको मित्रांनो. कारण वर्षातून एकच दिवस हे दर्शन घेतले जाते, कार्तिक मास, कृतिका नक्षत्र आणि पौर्णिमा मित्रांनो. तेव्हा हा योग याच वेळेमध्ये जमतो आणि या वेळेत आपल्याला कुठलेही मंदिर खुले मिळणार नाही, त्यामुळे आपण दर्शन घेण्याचा प्रयत्न करू नका घरी किंवा मंदिरामध्ये. एखाद्या वर्षी आपण दर्शन नाही घेतले तरी काही बिघडत नाही मित्रांनो. सेवाही करू नका, घरीही काही करू मांडू नका, कारण आपल्या डोळ्यासमोर स्वामींची मूर्ती येणार आहे, कार्तिक स्वामीची मूर्ती येणार आहे, ते दर्शन घेतल्यासारखेच आहे मानसिकरित्या मित्रांनो. तेव्हा या भानगडीत पडू नका मित्रांनो. गुरु नानक जयंती देखील आहे मित्रांनो. शीख धर्माचे संस्थापक गुरु नानक यांची 595वी जयंती आहे असे इतिहास सांगतो मित्रांनो. तेव्हा सर्व शीख बंधू बांधवांना या गुरु नानक जयंती निमित्त हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. या या त्यांच्या या सुखामध्ये, या महत्वाच्या दिवशी आपण त्यांच्यामध्ये सहभागी होऊन त्यांचा उत्साह आपल्याला वाढवायचा आहे, आपणही त्या उत्साहाचे भागी व्हायचे आहे मित्रांनो.
अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकतो. राहू काळ सकाळी 10:30 ते 12 वाजेपर्यंत आहे. या काळात आपण महत्त्वाची कामे शक्यतो टाळा, ती इतर वेळेत करा जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल, कारण या काळामध्ये आपल्याला राहू सहसा यश प्राप्त होऊ देणार नाही. प्रमुख गोचर वक्री ग्रहांमध्ये शनी वक्री आहे, 18 नोव्हेंबर पर्यंत असणार आहे. त्यानंतर 1-2 दिवस तंबी होऊन तो परत पहिल्यासारखा मार्गी होईल. गुरु देखील 12 ऑक्टोबर पासून वक्री झालेला आहे, तो 7 जानेवारी 2025 पर्यंत तसाच असणार आहे मित्रांनो. हे गुरु आणि शनी जे ग्रह आहेत हे वक्री ग्रह आपल्याला जसे आपल्या कुंडलीला आहेत त्याचप्रमाणे ते आपल्याला फळ प्रदान करतील, हे लक्षात घ्या मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम महादेव.